नमस्कार. मी डायटिशियन नेहा काटेकर. जस्ट फॉर हार्ट्सच्या दिवाळीनंतरच्या पहिल्या लाईव्हमध्ये मी सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मी अशी आशा करते की सगळ्यांचीच दिवाळी खूप छान आनंदाची आणि खूप छान गेली असेल, की फराळाचं गोडधोड, नातेवाईक, सगळ्या जवळच्या माणसांना भेटणं, सगळ्यांचीच दिवाळी खूप छान गेली असेल. तर आता आपण हा टॉपिक घेऊन आलो आहोत की गेटिंग बॅक टू रुटीन. तर बेसिकली आपण दिवाळी सुरू होण्याच्या आधी देखील तुम्ही दिवाळीमध्ये काय काय रूल्स फॉलो करायचे ह्याच्याबद्दल देखील आम्ही लाईव्ह केले होते, की तुम्ही दिवाळीत काय काय टिप्स फॉलो करू शकतात, म्हणजे तुमचं वजन खूप वाढणार नाही किंवा आरोग्याला खूप त्रास होणार नाही, याबद्दल देखील बरेचसे लाईव्ह झाले होते दिवाळीच्या आधीच्या आठवड्यात. तर बेसिकली आत्ता सगळे सणवार सगळं संपलेलं आहे. तर आता आपण बेसिकली थोडंसं आपल्या रुटीनमध्ये कसं येऊ शकतो किंवा आपलं डाएट आणि एक्सरसाइज रुटीन पुन्हा आपण कसं आणू शकतो. अजून तर सुट्ट्या संपलेल्या नाही आहे, पण तरी वेळ लागतो. पण बेसिकली दिवाळीच्या आदला जो आठवडा होता, आधीचा आठवडा, तेव्हापासनं दिवाळीचा आठवडा, तर हे 2 वीक्स थोडेसे आपले म्हणजे खूप हेक्टिक, कारण आधीच्या वीकमध्ये खूप लोकांचं प्रिपरेशन्स वगैरे सुरू असतात फराळाचे वगैरे, त्यामुळे काही रुटीन फॉलो करता येत नाही. आणि लास्ट वीक तर पुन्हा पूर्ण दिवाळीमध्ये गेल्यामुळे काही रुटीन फॉलो झालं नसेल, तर आत्ता ही एक वेळ आली आहे की you can start fresh, तुम्ही एक फ्रेशली स्टार्ट करू शकतात. तर बेसिकली हा टॉपिक घेण्यामागचं कारण देखील हे आहे की बरेचसे पेशंट्स जेव्हा दिवाळीनंतर आम्ही बघतो तेव्हा त्यांचे शुगर्स वाढलेले असतात, त्यांचा BP uncontrol झालेला असतो किंवा वजन खूप वाढलेलं असतं आणि त्याचा म्हणजे एवढा कष्ट करून जे काही सगळे रिपोर्ट्स नॉर्मल डॉक्टरांनी आणलेले असतात, म्हणजे कोलेस्ट्रॉल, शुगर, वेट, हे सगळे कुठेतरी डिरेंज होताना आपल्याला दिसतात दिवाळी झाल्यानंतर. तर त्यामुळेच आपण अगदीच आत्ताच दिवाळी संपली आणि अजून एक वीक सुट्ट्या वगैरे चालू आहेत, लोकांचे वेकेशन्स चालू आहे, बट स्टील तुम्ही हळूहळू रुटीनला कसं जायचं हे ह्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारत चला, नक्कीच मी त्याचे तुम्हाला आन्सर देईल. तर बेसिकली तुम्हाला दिवाळी झाल्यानंतर सगळं फराळ वगैरे खाल्ल्यानंतर तुम्हाला काही त्रास जाणवतो का, किंवा कसं तुम्हाला फिलिंग असते? काही लोकांना खूप ॲसिडिटी होते, काही लोकांना पोट फुगल्यासारखं होतं. तर तुमचे असे काही सिम्पटम्स असतील तर नक्की ते कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, आपण त्याच्यावर नक्की चर्चा करू आणि इतरांना देखील त्याची मदत होईल. तर बेसिकली दिवाळीमध्ये आपल्याला खूपसं गोड, फ्राईड आणि हे सगळं खाण्यात येतं, किंवा काही पार्टीज वगैरे झाल्या तर कोल्ड्रिंक्स पिणं आहे किंवा खूपसं हाय कॅलरी फूड आपण कन्झ्युम करतो. आपलं डाएट पॅटर्न पूर्णपणे बदलतं आणि डाएट पॅटर्न बदलल्यामुळे वजनात फरक पडतो, वजन वाढलेलं असतं, खूपदा कोलेस्ट्रॉल देखील आपले वाढलेले असतात आणि दिवाळी झाल्यानंतर देखील आपल्याला खूपसे क्रेविंग्स असतात स्वीट खाण्याचे, म्हणजे अजून पण तो फ्लो चालूच आहे दिवाळीचा, त्यामुळे लाडू आहे किंवा करंजी आहे, तर हे सगळं गोड फ्राईड हे फारसं काही म्हणजे लहान मुलं एवढे ॲक्टिव्ह असतात तर तेवढं आपण मोठे अडल्ट्स एवढे ॲक्टिव्ह नसतात, त्याच्यामुळे इतकंसं ते पचत नाही, त्यामुळे लगेचच त्याचा शुगरवर परिणाम होतो, वेटवर परिणाम होतो. आणि या सीझनमध्ये खूपसे लोकं, लाईक 80% लोकांचा एक्सरसाइज रुटीन देखील बंद असतं, त्यामुळे ओव्हरऑल हे सगळं खाल्ल्यामुळे आणि फारसं काही ॲक्टिव्हिटी नसल्यामुळे मेटाबॉलिझम आपलं कुठेतरी स्लो होतं आणि मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला उद्भवतात. तर तुमचे पण काही असतील तर नक्कीच मला लिहून पाठवा. ओके. बेसिकली खूप लोकांना काय होतं की ॲसिडिटी होते, नंतर पोट फुगल्यासारखं, ब्लोटिंग होतं, कारण बेसन किंवा डाळीचं पीठ आहे हे अनेक लोकांना सहन होत नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना पोट एक भरल्यासारखं फिलिंग असतं कायम, किंवा त्याला आपण ब्लोटिंग म्हणूया. खूपशा लोकांना मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास सुरू होतो, की आपण शंकरपाळ्या आपल्याकडे किंवा करंजी असते, तर मोस्टली जर मैद्याचे पदार्थ केले असतील तर त्यांनी कॉन्स्टिपेशन होत असतं या काळात. नंतर शुगर्स खूप वाढलेले असतात, तर हे सगळं होणं नॅचरल आहे, तर काही हरकत नाही आहे सगळं झालं तरी. पण आता आपल्याला रुटीनमध्ये येण्यासाठी आपण काय छोटे छोटे स्टेप्स घेतले पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण फारसं काही, कारण दिवाळी मूड अजून लोकांचं चालूच आहे, तर फारसं काही मोठं लेक्चर असं मी देत बसणार नाही आहे. तर बेसिक छोट्या छोट्या टिप्स हे देणं इम्पॉर्टंट आहे. तर बेसिकली सगळ्यात पहिले काय आहे की आता दिवाळी झाली आहे, सगळ्यांचं हे जे काही Health थोडंसं इकडे तिकडे झालेलं असणार आहे, तर बेसिकली खूपसे तुम्ही ॲड बघत असाल की डिटॉक्स प्लॅन, डिटॉक्स करा, पोस्ट दिवाळी डिटॉक्स डाएट करा, डिटॉक्सचे बरेचसे ॲड्स इंटरनेटवरती फ्लोट होत आहेत सध्या की दिवाळी झाल्यानंतर तुम्ही डिटॉक्स करा. पण बेसिकली फारसं काही डिटॉक्सची आपल्या शरीराला गरज नसते. आता हे सगळं जे काही डाएट पॅटर्न 2 आठवडे किंवा 1 आठवडा आपलं बदललेलं असतं ते आपल्याला फक्त रुटीनमध्ये आणायचं एक मेन आपलं काम आहे की ते रुटीनमध्ये आपण कसं आणू. म्हणजे दिवाळी होण्याच्या आधी तुमचं जे काही रुटीन होतं ते रुटीन की दोन्ही वेळेस होममेड फूड, म्हणजे एक प्रोटीन चांगलं आहारात ठेवा, कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी करा, प्रोटीन्स चांगले ठेवा, म्हणजे डाळी, उसळी, कडधान्य, तुम्ही जर चिकन फिश खात असाल, एग्ज खात असाल तर ते थोडंसं डाएटमध्ये इन्क्लूड करा. आता सगळं हे जर संपलेलं आहे तर, आणि होममेड फूड प्रिफर करा. नंतर दोन्ही जेवणांमध्ये सॅलडचं प्रमाण वाढवा, फायबर्स तुम्ही वाढवले तर नक्कीच हे जे काही ब्लोटिंग आणि हे सगळे त्रास आहे हे नक्कीच कमी व्हायला मदत होईल. तर बेसिकली डिटॉक्सची नाही, बॅलन्सची गरज आहे, तर बॅलन्स डाएट घ्यायला सुरुवात करा. दुसरं आहे लाईट मील्स घ्या एकदम. तर ह्या सगळ्याच्यामध्ये जसं खूप हेवी आणि रिच फूड्स आपण खाल्लेले असतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला जे आपण डिटॉक्स टर्म म्हणतो ना, तर अगदी काहीतरी ज्यूस पिऊन किंवा काहीतरी एक्स्ट्रीम डाएट करून डिटॉक्स करण्यापेक्षा तुम्ही पोटाला हलकं अन्न द्या. जसं तांदूळ पचायला स्वस्त इझी असतो, it's very easy for digestion. तर तुम्ही खिचडी खाऊ शकतात किंवा साधं वरण भात घरी केलेला तुम्ही एक सिम्पल डाएट प्लस सॅलेड घेऊ शकतात. होममेड तुम्ही बेसिक थोडा थोडा पोर्शन साईज कमी करून, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की 80% खाल्लं पाहिजे आपण पोट भरोस्तर आणि 20% पोट रिकामं ठेवायचं आहे नेहमी. तर तेवढं एक 80% फुल होईस तर एक लाईट मील्स ठेवा. खूप हेवी हेवी मील्स आपल्याला खूप ऑइली, खूप स्पायसी असं आपल्याला टाळायचं आहे. लाईट मील्स घ्या, दोन्ही जेवणांमध्ये सॅलेड इन्क्लूड करा, ठीक आहे. आणि बेसिकली प्रोटीनचे जे पदार्थ मी सांगितले, जसं डाळी, उसळी, नंतर चिकन, फिश, एग्ज, हे थोडंसं आहारामध्ये इन्क्लूड करत चला. तर हे मेन करायचं आहे. नंतर झोप आणि हायड्रेशन. आता झोप खूप इम्पॉर्टंट आहे. जसं मी आमच्या आधीपासनाच्या लाईव्हमध्ये आम्ही सांगत आलो आहे की झोप हे मेडिसिन आहे फॉर एव्हरी वन, म्हणजे जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी देखील किंवा ज्यांचं शुगर वाढलेली आहे, झोप नाही झाली स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि त्यांनी शुगर वाढते आणि वजन देखील वाढतं, इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. त्यामुळे तुमची झोप होणं देखील महत्त्वाचं आहे. हे सगळं जे काही बिघडलेलं रुटीन असतं आपलं 1 वीक, ते पुन्हा रिस्टोअर करण्यासाठी तिथे पण तुम्हाला फोकस करणं, ह्या वीकपासनं थोडंसं ट्राय करा की तुम्ही सेम वेळी तुम्ही झोपायला गेलं पाहिजे. लाईक झोपण्याची वेळ एकच असावी. तर हळूहळू ह्या वीकमध्ये ते प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, कारण अजूनही अनेक लोकांच्या सुट्ट्या संपल्या नाही आहे, तर थोडंसं रुटीन बिघडलेलंच असतं. खूप लोकं वेकेशन्सवर असतात, ट्रॅव्हल करतात, पण झोपेला प्रायोरिटी द्या. हायड्रेशन, पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे. भरपूर पाणी प्या, कारण ह्या सगळ्या सीझननंतर वॉटर रिटेन्शनमुळे देखील आपण खूप याच्यामध्ये जसं आपण गोड खातो तसं नमकीन पण, चकली आहे किंवा चिवडा आहे, खूप खाल्लं जातं आणि खूप जास्त सोडियम शरीरात गेल्याने देखील वॉटर रिटेन्शन होतं बॉडीमध्ये. तर पाणी होल्ड करते बॉडी आणि वजन हे जास्त दिसतं. त्यामुळे एक 3 ते 4 लिटर पाणी पिण्याचा एम ठेवा. मध्ये तुम्ही ताक, कोकोनट वॉटर अशा पण गोष्टी तुम्ही मध्ये मध्ये घेऊ शकतात, पण बेसिकली तुम्ही पाण्याचं म्हणजे फ्लुइड्सचं इंटेक हे जास्त ठेवा. हायड्रेशन मेंटेन केलं तरी पण खूपसे तुमचे जे काही पोटाचे जे काही समस्या असतात त्या देखील तुम्हाला कमी करायला हेल्प होते. नंतर आहे व्यायाम सुरू करा, खूप इम्पॉर्टंट आहे. कारण दिवाळी म्हटलं का दिवाळीचा आदला वीक आणि दिवाळी हे 2 वीक्स आणि हा वीक देखील खूप लोकं ट्रॅव्हल करत आहे. तर हे 3 वीक्स गेलं तर साधारण अर्धा महिना आपला गेला, तर आपलं पूर्ण जे आपण जानेवारीपासून काम केलेलं असतं आपल्या हेल्थवरती, Fitness गोल ठरवलेले असतात, ते पूर्ण बाउन्स बॅक होतात. त्याच्यामुळे आपल्याला एक चांगला व्यायाम करणं इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही जर आधी खूप आधी जर तुम्ही खूप चांगल्या ह्याच्यात तुम्ही खूप चांगल्या जिम्समध्ये जात असाल तर लगेच जिम सुरू न करता एक सिम्पल कार्डिओ किंवा 15 मिनिट्स तुम्ही वॉकनी सुरुवात करा. हळूहळू वॉक करायला सुरुवात करा. वॉकनी देखील तुम्हाला भरपूर फरक पडेल. नॉर्मल स्ट्रेचेसनी सुरुवात करा. तर नंतर हळूहळू तुम्ही एक्सरसाइज तुमची वाढवत जा. जर तुम्ही 2 वीक्स टोटली इनॅक्टिव्ह आहात आणि एकदम एक्सरसाइज सुरू केली तरी देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे हळूहळू तुम्ही वॉकनी तुमचा व्यायाम स्टार्ट करू शकतात. तर मला इकडे सांगायला एक गोष्ट खूप आवडेल की जे आमचे काही प्लॅनमधले जे पेशंट्स होते, जे आमचा प्लॅन आहे, आमचा जो डायबिटीज प्लॅन आहे, मेटाबॉलिक प्लॅन आहे, वेट लॉस प्लॅन आहे, तर हे जे काही आमचे सगळे डाएट Fitness प्रोग्रॅम्स जे आहे, तर त्याच्यामध्ये जे काही लोकं एनरोल्ड होते, तर बऱ्याचशा लोकांचे कन्सल्टेशन सुरू झाले आहे दिवाळी संपली तर. तर 80% लोकांचं वजन कॉन्स्टंट आहे, कोणाचं वजन वाढलं नाही आहे किंवा कमी झालं नाही, कॉन्स्टंट आहे. ही देखील खूप मोठी अचीवमेंट आहे, खूप अचीवमेंट आहे मोठी. कारण पोस्ट दिवाळी खूप जास्तच वजन वाढतं लोकांचं, शुगर्स वाढतात. कारण का? कारण ही लोकं आधी कन्सिस्टंट होती त्यांच्या प्लॅनमध्ये आणि फक्त एक वीक ब्रेक झाला आणि आता पुन्हा ते खूप छान त्यांच्या रुटीनला सुरुवात करता आहे. त्यामुळे हे सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर बेसिकली माझा पुढचा मुद्दा आहे गिल्ट ठेवू नका. तर आता दिवाळी झालेली असते तर खूपशा लोकांचं असं असतं की ज्यांनी Fitness जर्नीवर खूप काम केलेलं असतं, वेट लॉस असो किंवा डायबिटीज असो, तर ह्याच्यामध्ये त्या लोकांनी कुठेतरी एक चांगला वेट लॉस अचीव केलेला असतो आणि नंतर आता जर वजन वाढलं तर त्यांचं मोटिवेशन डाऊन होतं, गिल्ट असतो एक, आणि गिल्ट तो राहिल्यामुळे स्ट्रेस वाढतो. स्ट्रेस वाढल्याने पुन्हा स्वीट क्रेविंग होतं आणि आता अजूनही आपल्या घरात खूप स्वीट्स आहे, म्हणजे घरात एन्व्हायरमेंट आहेच आपलं ते दिवाळीचं अजून, तर ते अजून स्वीट्स खाल्ले जातात. त्याच्यामुळे थोडंसं गिल्ट साईडला ठेवा की इथपर्यंत झालं, आता छान आपण एन्जॉय केलं आहे, तर इथून पुढे की वाढलं जरी असेल तरी पण आता हे पण एक खूप करेक्ट टाईम आहे. अजूनही 2025ला 2 मंथ्स आहे, तुम्ही अजूनही खूप छान अचीव करू शकता तुमचे गोल्स. तर गिल्ट ठेवू नका. तर हे छोटे छोट्या स्टेप्स जे आहे ते फॉलो करा आणि नक्कीच तुमची एक you will get back to routine. तर रुटीनमध्ये येणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्हाला डायबिटीज असेल, तुमचं वजन जास्त असेल, PCOD असेल, ते कुठल्याही प्रकारचा आजार असेल जिथे lifestyle मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर त्यासाठी तुम्हाला Fitness तुमचं हे सगळं रुटीन जागेवर आणणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आपण इतकं एफर्ट्स घेऊन तुमच्या गोळ्या कमी झालेल्या असतात, खूप छान चालू असतं आणि सडनली हे सगळं खाल्ल्यामुळे सडनली सगळ्या गोष्टी वाढतात आणि पुन्हा तेवढाच वेळ जातो पुन्हा सगळं ते कमी करण्यासाठी. त्यामुळे छोटे छोटे स्टेप्स घेऊन अगदी काहीतरी एक्स्ट्रीम न करता की आता मी 24 तास उपवासच करणार आहे किंवा फक्त ज्यूसच पिणार आहे, ज्यूस डाएट करणार आहे, काहीतरी एक्स्ट्रीम डाएट्समध्ये, सी एक्स्ट्रीम डाएट्स पण इम्पॉर्टंट आहे. काही काही लोकांमध्ये ते वर्क होतात, पण काही लोकांमध्ये जसं ॲक्टर्स लोकं आहे की ज्यांचा काहीतरी गोल असतो, त्यांना इतक्या इतक्या डेजमध्ये काहीतरी अचीव करायचं असतं. जर तुमचं तसं नसेल, कारण खूप लोकांना कार्बोहायड्रेट्स कमी केल्याने चक्कर येते किंवा काहीतरी त्यांना एक्स्ट्रीम होऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी ॲसिडिटी होते, हेडेक्स होतात. तर फार काही एक्स्ट्रीम न करता हळूहळू तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये येण्यासाठी हे बेसिक स्टेप्स फॉलो करा. तर मी एकदा परत रिपीट करते, बॅलन्स डाएट घ्या, लाईट मील्स घ्या दोन्ही वेळेत, संध्याकाळचा डिनर टायमिंग थोडासा कमी करा. नंतर झोप आणि हायड्रेशन इम्पॉर्टंट आहे, झोपेकडे लक्ष द्या आणि पाणी किंवा फ्लुइड्स हे जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करा. नंतर एक व्यायाम सुरू करा, बेसिक व्यायाम, अगदी तुम्ही वॉकपासनं सुरू केलं तरी पण चालणार आहे. आणि कुठल्याही प्रकारचा गिल्ट ठेवू नका, कारण दिवाळी आहे तर सगळ्यांचं ते एक आपल्यासाठी एक खूप मोठा इमोशनल हे असतो तो की सगळे लोकं भेटतात, प्रेमाने आपल्याला खाऊ घालतात. तर आपण या काळात थोडंसं सगळ्या गोष्टी आपल्या बाजूला ठेवून ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असतो, त्यामुळे गिल्ट ठेवू नका. तर start with your routine, it's very easy, simple simple steps follow करा. आणि अजून आम्ही कुठल्या विषयावर बोलावं हे असे काही तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. नक्कीच आम्ही ते टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येऊ. आणि हा वीक पूर्ण आपले लाईव्ह होणार आहे, तर नक्की तुम्ही सगळ्या लाईव्हला या तुम्ही, आणि तुमचे काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही नक्की विचारू शकतात. आणि आता दिवाळी झालेली आहे, तुम्हाला कोणालाही जस्ट फॉर हार्ट्सच्या प्लॅन्समध्ये एनरोल करायचं असेल तर नक्की तुम्ही एनरोल करू शकतात. जस्ट फॉर हार्ट्स चॅनलला यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही जिथे लाईव्ह बघता आहात त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर अनेक लोकं लाईव्ह बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तसं न करता प्लीज तुम्ही जस्ट फॉर हार्ट्स चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठले डाएट प्लॅन्स, आता इथून पुढे काही सण नाही आहे, काही नाही, this is the best time to start your fitness journey. एक थंडीचा सीझन खूप छान असतो आणि खूप सपोर्टिव्ह असतो तुमच्या Fitness जर्नीसाठी. तर तुम्हाला घरात कोणाला डायबिटीज असेल, वेट लॉस करायचा असेल तर this is the correct time. तुम्ही नक्कीच प्लॅनमध्ये एनरोल करू शकतात आणि आम्ही नक्कीच तुम्हाला, आमची टीम तुम्हाला हेल्प करेल. आणि एक आमचे प्लॅन साधारण 3 मंथ्स, 3+9चे प्लॅन असतात. वेट लॉसचे प्लॅन 3 मंथ्स असतात आणि डायबिटीजचे 3+9 म्हणजे 3 मंथ्स ॲग्रेसिव्ह मॉनिटरिंग आणि नंतर मंथली फॉलोअप्स असतात की रुटीन व्यवस्थित चालू आहे की नाही. तर आमच्या इथे प्रत्येकालाच खूप छान रिझल्ट आला आहे. रिझल्ट आल्याशिवाय आम्ही नक्की सोडत नाही पेशंटला. तर तुम्हालाही कोणाला एनरोल करायचं असेल तर नक्की तुम्ही जस्ट फॉर हार्ट्सच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तिथे आमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. आमचा व्हॉट्सॲप चॅनल देखील आहे, तर ते देखील तुम्ही सबस्क्राईब करा. आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही टाकू शकतात खाली, मी त्याचं नक्कीच उत्तर देईल. काही टॉपिक सजेशन असेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. ठीक आहे, तर मी अशी आशा करते की तुमची दिवाळी छान गेली आणि तुम्ही लवकरच रुटीनमध्ये परत याल. तर काही प्रश्न असेल तर तुम्ही टाका, मी नक्कीच त्याच्यानंतर रिप्लायमध्ये कमेंट देऊ. Thank you, धन्यवाद.
ऑड करावं लागेल, ऑड में लगतं. पहिले यूट्यूबला जॉईन केलं, मग व्हॉट्सअपला. आता व्हॉट्सअप आणि यूट्यूब.